महिलेशी अश्लीलपणे वागून त्रास देणाऱ्या विकृत निर्लज्ज पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा निषेध करण्यासाठी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी काँग्रेस भवन सोलापूर येथे त्यांचा निषेध आंदोलन करण्यात आला. तसेच यावेळी विकृत नागडा मंत्री जयकुमार गोरेला पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेर करण्यात आला.
विकृत नागडा मंत्री जयकुमार गोरे यांना सोलापूर शहर महिला पूर्णपणे कपडे साडेचा आहेर या ठिकाणी आम्ही पाठवित आहे. जयकुमार गोरेचा निषेध असो. जयकुमार गोरे, विकृत मंत्री जयकुमार गोरेंचा निषेध असो. सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने या त्यांना
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे, कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणारं नाही आहे. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे. साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाही आहे. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे, तर त्यांची मंत्रालयातनं हकलपट्टी करावी. या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.